तर आत्ता आम्ही बघा शेगुडमध्ये आले, करमाळ्यावरनं देवीच्या पाया पडलो तिथं करमाळ्यामध्ये. आणि आता आम्ही डायरेक्ट शेगुडला आल्यानंतरच ब्लॉगला सुरुवात केली. आणि बघा इथं मी देवाला नारळ, हळदी कुंकू, खडीसाखर, उदबत्ती आणि वात लावते आणि भंडारा घेतलाय. आता सगळी चाललेत बघा पुढं. तर म्हणलं ब्लॉग घ्यावा, आता सुरुवात करावा. तर काल बघा, काल लय रडलं आम्ही सुट्टीपाशी लग्नामध्ये, नाच त्यांच्यापाशी आलोय. तर सगळी चाललेत बघा इथं. तर चला देवाच्या पाया पण पडा तुम्ही पण, आणि मी पण पडते देवाच्या पाया, आणि नवरदेव नवरी पण पाया पडतात.
आता सकाळी सांगितलंय की तुम्हाला, मी आता सांगून बी असं आता इथनं पुढे गाडी गाड्याला पोरग म्हणलं, पण पोर आता तिथं एकटं काय करीत आहे? मी इकडं शिकुडल्या पेढे काय.
तुम्ही आणले उचलून.
खाली खाली वाकून पाय आहे की पुढे ते तिथं पुढे आहे की तिथं किती दिसते की?
आहे की, आजीने
हा, आहे की.
आजीने पान सुपारी ठेवली. आजीच्या पाया पडा.
म्हणजे आम्ही आडनाव असतं आणि लोंढे ते आमचं. हा. ते असं पहिल्यापासून आडनाव वाटून दिलेले. हो.
पाया पडले बाहेर.
झाले, चला.
पाया पडले बाहेर.
ते रविवारी स्कूल लावायचं.
राधा गेली, कुठे गेली राधा?
त्यांना सांगू का? ती बागाची ड्रायव्हर यायची होती, मग म्हणलं ती ड्रायव्हर या म्हणला. मी म्हणलं काय करावं, ती म्हणायची आताच करायची, लगेच आताच करायची. तीच बाया म्हणलं फुलच नाही, म्हणलं बाया नाही, दुसरी माणूस आहे खेळकरी. ती बाया त्यांना म्हणलं फुलं नाहीत, म्हणलं जरा येऊ नका, म्हणलं रविवारी या.
पडली ना पाय.
त्याच्या लग्नासाठी.
बघा, आतमध्ये पाया पडले, आता गणपतीच्या पाया पडायला. आणि इकडं इकडं नवरा नवरी पण पाया पडून घेते देवाच्या. नारळ ती फोडला बघा देवळामध्ये.
हर महादेव.
इतका लयच भारी पाया पडायला लागले.
शिवशंभो. देवाधर्माला लागलोय, ती पण लागून द्याय नाही का घे देवाची कोण सुटली चल.
नाही, चांगलं आहे की.
झिंगूला क्या पाहिजे माझ्या फुलाला क्या पाहिजे.
तर आता आमच्या पाया ती पडून झाले, आता आम्ही निघाले. ओ, आता कुठं जायचंय?
राशीन.
आता राशीनला जायचंय पाया पडायला. पिऊ, काय करते? केळे खाती होय? दाखवते ती. होय हो, लय गरम व्हायला लागले गाडीत आणि एसी पण चालू नाही गाडीला. काय झाले काय माहिती.
कॉल गेलाय, कॉल गेलाय.
कधी टाकायचंय मग कॉल यायला?
काय आपण फिरतो इकडं.
तर बघा, आम्ही इथं रस्त्यावरती मध्येच थांबलोय आणि इथं पाणी वाहतंय या. आणि इथं स्वीटीचं आणि सागरचं चालू आहे फोटोशूट. आणि ह्या पिऊचं मध्येच वैद्याव आणि छुती म्हणते तिला, म्हणलं वहिनी म्हणायचं, ती म्हणते सुट्ट्या वहिनी. हाक मार, काय म्हणती वहिनीला म्हणून दाखव. हाक मार, हाक मार वहिनीला. थुत्या वहिनी. हा, आलो बघा आम्ही रेशन मध्ये. आता आता पाया पडतोय. इकडे चालू आहेत बघा परड्या भरायच्या. ए, जावा की पाया पडायला.
तिकडे त्या ह्याच्या कडेला, तिकडे पलीकडे लांब त्या कोपऱ्याला आहे नारळ फोडायला.
आणि आमचा देव. तर बघा, राशीनवर आल्यापासून मी ब्लॉग कंटिन्यूच केला नाही. आम्ही बारामतीत घरी गेलो. घरी जाऊन कपडे ती भरले आणि पिहू झोपीतनं आताशी उठले आणि डायरेक्ट आल्यावर इथंच ब्लॉग चालू केला देवापाशी. कोणचं देऊळ आहे वा?
ढगाई.
ढगाई. आणि कुलदैवत आहे बघा ह्यांचं, ताईंचं. तर नवरा नवरी पण पाया पडली सगळे आणि मी पण पाया पडले. आता म्हणलं ब्लॉग घ्यावं थोडासा. काय वा आले की आणि फोटो काढाय बोलवते बघा तिकडं खाली. आता पाया इथे पडलो आणि पिहूला आवरून पटकेस आलंय. बोलू पण नाही ना ब्लॉग मध्ये, तर हाकच मारायला लागले. पिहू पडची सगळे इकडे इथं.
हा.
तुमची इकडे
विषय असा झाला मित्रांनो की आपल्याला उद्याच करायचं होतं ते सोडा सोडे खेळा
हा संध्याकाळी
आज संध्याकाळी करायचं होतं, उशीर झाला.
खेळायचं आज संध्याकाळी, पण इकडंच उशीर झाला आम्हाला. इथून जोरवाडीला जायला 3 तास लागत्याला आणि आता वाजल्या तर 6:30 म्हणजे 10च वाजत्याला.
हा.
त्यामुळे आजचा विषय संपला. उद्या लग्नाला तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी करत नाही, शनिवारी पण करत नाही. त्यामुळे डायरेक्ट चौथ्या दिवशी रविवारी सोळावा पण आणि बाकीच्या सगळा कार्यक्रम पण एका दिवशी.
ते खेळायचं, ते काय खेळ असतात नाही, ते सुपारी पकडायची.
त्या अंगठ्याचा हे ते वगैरे बघू आपण, त्या सगळ्या गोष्टी रविवारी करायच्या. तर मावशी काय काय करायचं मावशी सांगते आमचे.
रविवारी बामण येईन, सत्यनारायणाची पूजा करायची पहिली.
हा हा हा
सत्यनारायणाची पूजा झाली काय मग ते गोपा हे करायचं, काकांबाशिंग सोडायचा कार्यक्रम, काकांबाशिंग गोपा, ते तांदळाचं ते ढेगार ते सगळं काय असतंय सगळं रविवारी करायचं.
हा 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 हम्म. सगळं रविवारीच. हा बरं चल.
आणि मग ते वटी बी भरायची कोणवारी, रविवारीची वटी भरायची, पूजा करायची, वटी भरायची आणि सोळावा बी करायचा.
हा हा
सगळं कार्यक्रम रविवारी करायचा.
बर
मग तुम्ही मामे आहे, तुम्ही फळं आणा वटी भरायला.
बरे ओके आणतो. काय आणायचं सांग.
काय सफरचंद आणा, केळी आणा, मोसंबी आणा, पुन्हा नारळ आणा.
हम्म, हम्म, हम्म.
5 फळ असतात.
हम्म.
हा, 5 फळं आणा तुम्ही.
हे माहिती गेला
हा, 5 फळं काय वटी भरायला काय बाय करंजी लाडू आणते तुमच्या तुमच्या मनाने, बाय मी नाही सांगत, तुमच्या तुमच्या मनाने ते आणा.
5 फळ असतात. हा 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 हा.
सांगितलं तर करत.
वॉटरमेलन आणू का?
बघू आता ती.
हा आणते ते वटी भरायला.
अहो, का बसा की तुम्ही
काय वॉटरमेलन?
हा आणते ते म्हणून सांगते आणा.
तुमची तुमच्या सांगितलं
त्याला
वटी भरायला वॉटरमेलन आणतात.
काय म्हणते करंजाना परत म्हणते मी नाही सांगितलं, काय सांगितलं तुमच्या तुम्हाला सांगतो मग.
सांगते तर खरं.
सांगते तर काय तुमच्या मनावर.
वाजे ए मावशे, वॉटरमेलन म्हणजे काय?
कलिंगड.
कलिंगड आणते त्याला काय फळ आहे काय?
आणते फळ होय खायला.
हा, त्याला काय फणस पण फळच असतं की.
पण नवरीच्या आईला सांगा की ते असते ते पाच फळं आणि आता त्या ह्याला सत्यनारायणाला तर कपडे तर आहेर तर
आणता.
आहेर असतात.
असतं,
गावाला लेकीला आणावंच लागतंय आणि साडी तर आणताय तुम्ही. मग काय तर तुम्हाला मामाला आणायची, ओटी भरायची, मामीचं मग काम आहे साडी आणायची आणि ती ओटीची फळं आणते का नाही? पाच बाया तुम्ही येणार पण
तिथं मजा बघायला भेटन, सगळ्याला भेटन ते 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 गोपा.
गोपा हा गेलेला गोपा केला.
गोपा हागल्याला.
मजा मजाच असते सारे गोपा.
गोपा हागलेला लय टाइमपास असते, फुल फुल एन्जॉय असते.
तर रविवारी बघायला इसरू नका, अजिबात इसरू नका. लेन्सला काय झालं?
खेळ असतात तसले ते त्यांचे.
सगळं ते मासोळ्या हुडकायचं.
ते हुडकायचं, पाण्यातलं हुडकायचं, काय काय हुडकायचं.
ते सुपारी असं करायचं.
मावशी सांगते.
सुपारी पकडायची.
पुन्हा ती राशी मोडायची.
हा.
माझ्या तर हातातली यांनी सुपारी सहजच काढली होती.
आहे ना?
हळूच चिमटा घ्यायचा.
हा, होय रे. चिमटा घेत होता काय?
पाळणा म्हणते ती.
पाळणा पण असं होय.
नव्हतं सोडत.
पाळणा म्हणते ती.
हा.
सगळ्याकडे ते
त्याच्या अंगात ताकद, तुझ्या अंगात ताकद.
ओके.
म्हाताऱ्या माणसाकडे तरण्याकडे देते ती. आणि मग ते काकांपासून वळायचं.
कसं घ्यायचं आता?
तुझ्या माझ्या मागे यावं, तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळलं दावं, मी जिकडे जावं तिकडे तो माझ्या मागे सुट्टीने यावं असं
हा. ओके, हा हा आता नको सांगू, आता नको सांगू. ती ती लोक आताच आताच घेऊन जातील बघत.
सगळं सांगते तुला.
ओके, चालतंय. तर चला, जायचं का आता?
जायचंय का?
चल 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 चला चला चला.
म्हणताय तुम्ही.